नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आहे ना आपल्याकडे क्लास चालू होत आहे. मागेच मी सांगितलेलं होतं, तर ह्या आहे ना वेळ काढून फक्त आज कशाला आलेले
क्लास करायचा आम्हाला विचारायला आलो.
विचारायला आलेले आहे की काय काय सामान लागतंय, काय काय आणायचं आहे. तर उद्या तर मला वेळ नाही आहे, पण परवापासून आहे ना कंटिन्यू क्लास हा चालू होणार आहे. तर ही माझी रेग्युलरच, हिला तुम्ही कायम भेटलेले आहे योगिता, आणि ही आहे नाव काय संगीता, माझीच नाव करीन.
हा व्हिडिओ बघ. संगीता.
त्या दिवशी मी हिचं माप घेतलं होतं बघा. तर क्लास पण बघायचे आहेत आपले कसे चालतात. तर यांना मी आता सांगितलेलं आहे काय काय आणायचं आहे आणि एक ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर आता योगिताकडं तिला वशीला लावते आणि मला पण नवरीचे ब्लाऊज शिवायचे म्हणून मग तिला सांगते की साधाच ब्लाऊज आहे. तर आता आपला क्लास चालू होईल. हे बघा, हा ब्लाऊज कट करायचा इकडे दिसतोय ना वेलवेटचा. तर आम्ही आता ब्लाऊजची कटिंग करतो आणि तिच्याजवळ मी देते. बसून पहा आता, ते पाहतात आम्ही.
म्हणजे आमची सगळी फॅमिली. बरं आता कटिंग बघा आता.
हां, आता फोर टक्सची कटिंग करा.
हा बरं का बरं शिकून दोन इंचावर माप आहे बरं का, इंचावर. ते सरकारी मध्ये ना,
ते इंच बिंच सगळं सांगून द्या, मला कळायचं नाही बरं का.
हा ते सरकारीमध्ये ना सेंटीमीटर मध्ये शिकवते ते, लई डेंजर
सगळं सांगन, सगळं सांगन.
क्लास बसते डायरेक्ट मोबाईल ठेवून बसते, मग बसते म्हणजे मला ते
है ना.
हे बघा आता
निम्म लक्ष मोबाईल मध्ये.
अहो त्यांचं ना एक चॅनल आहे बरं का ते सर, मी ते प्रिन्स कट आहे ना, मी त्यांचे व्हिडिओ बघून बघून शिकले.
बघितलं नाही ते. हे बघ बघा इथून ही ही साईड आहे ना, या ज्या बारीक ला आकडे आहे ना,
फक्त आपल्याला कन्फर्मेशन
हम्म.
हा हे सेंटी सेंटीमीटरचे आणि हे एक दोन तीन हे जे आहे ना मोठे, हे इंच आहे, हे सेंटीमीटर आहे.
हम्म. हा हा.
मग आता सेम शंभर सेंटीमीटरचा एक मीटर असतो अस्तर.
असतं
हे बघ इथं आता शंभर आला आपलं.
हम्म. हम्म. हम्म.
हां, शंभर सेंटीमीटरचा एक मीटर असतं आणि आपण ब्लाऊज पीस घेतो तो ऐंशी सेंटीमीटर.
ऐंशी
हे पण कळलं पाहिजे.
म्हणजे आपल्याला तो मोठ्या मापाचा ब्लाऊज असला तर ऐंशीच होईल का नाही.
हां, किती लागल काय लागल असं.
आणि त्या एकदा लक्षात बसला तो इतक्यात बसून जाईल, एक महिना नाही लागणार. हा कटोरी आणि फोर टक्स ते प्रिन्स कट दोन्ही शिवून घ्यायचे अगोदर.
आता हा फोर टक्स सगळ्या स्टार्टिंगला आपल्या आपल्याला कोणी क्लासवाले शिकवताना फोर टक्स ब्लाऊज शिकवतात, फोर टक्स.
हा फोर टक्स
तर आता इथं उंची घ्यायची, उंची चौदा आहे. हां, इथे घ्यायचं पंधरा.
त्याच्यात एक इंच जास्त मिळवायचं.
हां, इथं घ्यायचं पंधरा. त्यानंतर अशी घडी घातली, इथं चेक करून बघायचंय बाई कितीची आहे. बाई पण बसली पाहिजे ना. साडे नऊची, तर बाईची साडे दहाची, तर इथं बाई नाही बसत आहे, बाई बसत नाही आता. तर मग काहीतरी आयडिया करावं लागेल आपल्याला. आधी पाठीमागचा भाग काढून घ्यायचा असा, सव्वा दोन गळा रुंदी, सव्वा पाचचं शोल्डर, त्याच्यानंतर सहा इंचाचा मोंढा असा छत्तीस.
किती माप, चेस्ट किती यायची
इथं नऊची घडी भागा भागाकार करायचा,
म्हणजे नऊ चौक छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग घ्यायचा,
हम्म.
डिवायडेड, हे अंतर आपण मोजून घेतलं त्याचं डिवायडेड बाय
हा हा. डिवायडेड बाय फोर.
चौथा भाग करायचा
फोर असं भागाकार करायचं, नऊ येतो
हा.
आणि त्याच्यात मार्जिन
आणि इथं दोन इंचाचं मार्जिन.
हां, इथं खाली पण तेवढंच घ्यायचं,
त्यांना तेच म्हटलं, कसं अडचण आली का विचारता येतं जवळच.
नऊ दोन अकरा झालं. हा झाला बॉक्स रेडी. आता इकडं बॅक साईडचा पार्ट आहे हा, तिथं मोंढ्याला आकार द्यायचा सव्वा इंचावरती, इथून असं खाली पाव इंचाचं येऊन असा इथपर्यंत हा आकार दिला. हां, आता मागचा गळा, तर मागचा गळा हिचा साडेदहाचा आहे. इथं मी घेतलं अर्धा इंच मार्जिन जातं, अर्धा पाऊण इंच, अकरा इंच घेतलं, इकडे साडेतीन इंच घेतलं गळा पसरट येण्यासाठी. आणि ही लाईन परत याचा अशी जोडायची. हेच मी कागदावर शिकवण तुम्हाला, पेपरवर. हं? असा आकार द्यायचा. तुम्ही मटका देऊ शकता, गोल देऊ शकता असा. हं? कोणाला जर लय फाकून लागत नसला थोडा आतून घ्यायचा गळा फोल्ड.
बारीक बाई असली ना आतून घ्यायचं.
हे झालं मागचं. हं? थोडीशी कापून घ्यायचं. या बाई इथं बाई बसायची.
हा, हे खालचं, हा हे म्हणजे इथून इथून वरच बाई आली पाहिजे ना.
हां, याला पट्टी. हां, हे हे जाऊ दे, हा भाग जाऊ दे. हां, येईल ना लक्षात.
हा मग आता हं.
आणि याला पट्टी बनवशील का काय बनवशील?
गळ्याला का आता बॅक साईड फोल्ड करावं लागेल ना, पुढच्या साईडला अशी फोल्डिंग पट्टी बनवून गोटणी बनवायची.
ठीक चालेल. हां, आणि पीस भरपूर मोठा आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही.
हा, माप पण छोटे, त्या मॅडमचं लई माप मोठं होतं.
कोणत्या
ती कोणाची ब्लाऊज होती लई दिवस माझ्याकडे राहिले होते ते लई अं, जोरदार होते हो त्या ब्लाऊज.
निशात प्रीतिका नव्हतं. आता ते दिलं संध्याकाळी, तर हे बाई हे एवढं मागच्या हुकाचं मी कटिंग करून ठेवते, तसं शिवायचं आहे.
बॅक हुक ते शिवले ना मी.
सांगितलं. हा, बॅक हुक पण मोठा गळा एकदम पलटीच मारायची. ठेव ना पलटी करून.
कटिंग करून घ्या नाही तर शिवून घ्या. मला माझे ब्लाऊज द्यायचे हो मॅडम.
शिवले
एक तर देते शिवून.
बरं, एवढा बरं चला. तर आज थोडासा पसारा आवरलेला आहे आज.
चांगला पाहू.
आणि आत्ता वाजले अडीच. बोला पाणी सांगते मी, थांबा. ती जेवण करतीये. तर सुट्टी झाली आता क्लासची, म्हणजे आज पहिला दिवस होता, पण त्या दुसरंच आमचं चालू झालं. माझं थोडंसं काम होतं.
आणि आमचा क्लास एक तारखेला सुरू व्हायचा होता.
एकलाच होता, पण एप्रिल फुल होतं, एप्रिल फुल. तर आता त्यांना सुट्टी देते. तर चला, मी पण आता जेवण करायला जाते. चला.